नमस्कार मंडळी, आज आपल्याकडं आशा वर्कर आलेले आहे आमच्या गावच्या रंजनाताई, शिवकन्याची गरोदर मातेची नोंदणी करायला. त्यांना पहिलं तर झापलं शिवकन्याला, इतका उशीर काऊन केला म्हणून. काऊन उशीर झाला शिवकन्या आपल्याला?
मला 2-2.5 महिने तर कळालंच नाही की मला राहिलेले असं. नंतर कळालं, मग काय म्हणलं करू करू, मग असंच 1-1.5 महिना गेला हलगजरीपणामुळं. मी आता त्यांचे बोलणे खाल्ले. पण त्यांना
अगं, 12 आठवड्याच्या आतच नोंदणी करावी लागते.
12 आठवडे म्हणजे 3 महिने.
हा.
तर ही शिवकन्याला 16 आठवडे झाले लगे.
हा, तेच म्हटलं.
<laughs>
तिला म्हटलं, मागे विचारलं, ती म्हणे माझी तब्येत बरी नाही, बरी नाही. मला असं वाटलं की थंडी ताप असेल.
हा.
त्याच्यामुळे ते असं हे झालं.
ती काय आहे, जरा भोळसर स्वभावाची ती, <laughs> त्याच्यामुळे उशीर झाला, पण जाऊ द्या.
हा. काही नाही, आता काय करायचं, सरकारी दवाखान्यात जायचं भोकरदनला, रक्त लघवी सगळ्या तपासण्या करतात ते, बीपी, शुगर आणि गोळ्या चालू करतील. मग मग बाळाची तब्येत चांगली असते, बाळाची वाढ चांगली होती, तुझी पण तब्येत चांगली होती.
पण ताई, मी हिला सरकारी दवाखान्यात नेलं तर माझी सासू म्हणन माई लेकीला पैसे नाही लावू राहिला.
अहो, तसं काही म्हणणार नाही माझी मम्मी. ते ते पैसे ना, जे खाजगीत पैसे लागते ना, ते तुम्ही मला देऊन टाका, मी सांगून देईन माझ्या मम्मीला.
मग आता सरकारीतल्या गोळ्या औषधं भारी भारी राहते पुन्हा.
मी सरकारी तर स्टेटमेंट ठेवणार आहे. आपल्याकडे काही एवढे पैसे नाही की आपण खाजगीमध्ये 3 आणि 4 हजार रुपये महिन्याला देऊ शकतो. त्याच्यामुळे आपण सरकारी सरकारी सारखी सोय खरंच कुठंच नाहीये. म्हणून मी आशा ताईच्या सल्ल्याने सरकारीमध्ये स्टेटमेंट ठेवणार आहे.
सोनोग्राफी पण फ्रीमध्ये होते आपली. सरकारमध्ये सगळं, तुम्हाला एक रुपया पण नाही लागत. घरापासून तर हॉस्पिटलपर्यंत सुविधा फ्री.
निशुल्क.
हो.
सोनोग्राफी बी फ्री आणि बाळात पण तिथं केलं त्याचे पैसे देते ना काहीतरी.
हा, भेटतेत ना, 6,000 रुपये भेटते ना.
ते आपण हा फॉर्म भरले की आपल्याला पैसे बी येतात.
हा.
आणि आता खाजगी दवाखान्यात बळजबरी सिजर करते म्हणते, आहे का नाही ताई?
होतं एखाद्या वेळेस तसं.
म्हणजे
करते डॉक्टर लोक पैशासाठी, त्या मायला सांगतो तसं.
आपण नाही म्हणू तसं.
खाजगी दवाखान्यात कसं आहे, आपण म्हणजे त्रास सहन करत नाही. आता मी काय ना, नको बाई माझं लय दुखू राहिलं दुखू राहिलं, मग डॉक्टरला पण वाटतं नको हिला त्रास होतोय बाबा. मग ते आपल्याला विचारतात शिजर करायचं का, मग आपल्या घरचे म्हणतात तिला त्रास होतोय ना तसं करा, करून टाका शिजर.
हा, करा.
आणि सरकारीमध्ये कसं थांबा थोडंसं होईल ना अशा बोलतात तिथल्या सिस्टर.
हा, होईल. नॅचरली करायला. हा,
हा, ते प्रयत्न करतात ते आणि त्याच्यामुळे मग तिथं नॉर्मलच होती.
ज्याचं कोणी वाली नाही त्याचा सरकारी दवाखाना राहतो. आपण आपल्या गरिबीत करून घ्या बरं का. काही अडचण आलीच नंतर तर मग हलवू आपण शिवकन्याला आणि बाळाला आणि सगळ्यालाच खाजगी दवाखान्यात.
हलवायची गरज पडतच नाही भाऊ.
हा, आणि आशाताई आहे आपल्यासोबत.
हा. हा, सगळे डॉक्टर बसलेले आहे तिथं.
तुमच्याकडं येता का अशा आशाताई तुमच्या गावाला? कोणत्या आशाताई आहे ते कमेंटमध्ये सांगा. आमच्या आशाताईचं नाव रंजनाताई कल्याणकर असं आहे.
खाटीक, खाटीक, रंजना पंढरी खाटीक.
आडनाव खाटीक आहे तुमचं?
हा, ते शिवरचं आमचं ड्युटीचं नाव.
ड्युटी.
हा हा हा, बरोबर.
सासरचं नाव कल्याणकर, रंजना एकनाथ कल्याणकर.
ताई, काही सल्ला असेल तर द्या शिवकन्याला.
आता दर महिन्याला राहील ना सल्ला आहे, आम्ही तुमच्यासोबत, टेन्शन नाही घ्यायचं.
हा, तर ताई आल्या परत पुढच्या वेळेस की परत व्हिडिओ टाकू आपण. तर चला, धन्यवाद, बाय.